नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालय भरती मुंबई शिपाई व हमाल या पदाची पात्र उमेदवारांची यादी त्यांनी WEBSITE वर अपलोड केलेली आहे. जे विद्यार्थी स्क्रीनिंग टेस्टसाठी पात्र झालेले आहेत अशा उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालय मुंबई त्यांनी पात्र उमेदवारांची यादी दिलेली आहे. जे विद्यार्थी स्क्रीनिंग टेस्टसाठी पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांची लिस्ट त्यांनी WEBSITE वर उपलब्ध करून दिलेली आहे. तुमची जे शिपाई व हमाल या पदासाठी चाळणी परीक्षा मुंबईला होणार आहे पाच मेला. बघा त्यांनी ॲड्रेस दिलेला आहे, Indian Education Society, Raja Shivaji Vidyasankul, Raja Shivaji Vidyasankul, Sir Bhalchandra Road, Hindu Colony, Dadar पूर्व, मुंबई या स्थळी दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी स्वखर्चाने उपस्थित राहावे. परीक्षेचे वेळापत्रक आणि हॉल तिकीट मुंबई उच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध होतील. तुम्हाला कोणतेही एक आयडेंटिटी प्रूफ लागेल, आधार कार्ड किंवा वोटर I D किंवा पॅन कार्ड किंवा वाहन चाल चालविण्याचा परवाना किंवा पासपोर्टपैकी कोणतेही एक मूळ ओळखपत्र तुम्हाला लागेल. जर तुमच्या नावामध्ये काही बदल असेल तर तेही प्रूफ तुम्हाला लागेल. नाव बदललेले असल्यास उमेदवाराने राजपत्र, विवाह नोंदणी पत्र इत्यादी किंवा त्यासंबंधीचे कागदपत्र प्रवेशपत्रासोबत आणणे अनिवार्य आहे. बघा खाली त्यांनी लिस्ट दिलेली आहे, ही लिस्ट तुम्ही चेक करा. तीन हजार तीनशे चोवीस विद्यार्थी त्यांनी चाळणी परीक्षेसाठी सिलेक्ट केलेले आहेत. तुमचे हॉल तिकीट उच्च न्यायालय मुंबईच्या WEBSITE वर उपलब्ध होतील. हॉल तिकीट उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.